पाकिस्तानच्या पाडलेल्या F-16 या विमानाचे अवशेष सापडलेले आहेत. त्यामुळे पाकिस्तानचा खोटारडेपणा पुन्हा एकदा उघड झाला आहे. काल वायुसेनेने पाकिस्तानचं हे विमान पाडलं होतं. POK मध्ये हे विमान सापडलेलं आहे. या विमानाचे अवशेष सापडले आहेत, त्याची दृश्य तुम्ही आता बघता आहात. या दृश्यांनी खरं तर पाकिस्तानचा खोटारडेपणा जगासमोर उघड केलेला आहे. पाकच्या पाडलेल्या F-16 विमानाचे हे अवशेष आहेत. काल पाकिस्तानने भारताच्या हद्दीमध्ये घुसखोरी केली, त्याच्यानंतर भारतीय वायुसेनेने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं, पाकिस्तानला पळवून लावलं आणि याच्यामध्ये पाकिस्तानचं एक विमान पाडलं गेलं. या पाडलेल्या विमानाचे अवशेष आता समोर आलेले आहेत, त्याचीच ही दृश्य आहेत. पाकच्या पाडलेल्या F-16 विमानाचे अवशेष सापडलेले आहेत. काल झालेल्या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर आज आलेली ही सगळ्यात मोठी अपडेट की पाकच्या भारतीय वायुसेनेने पाडलेल्या F-16 या विमानाचे अवशेष सापडलेले आहेत. त्यामुळे पाकचा खोटारडेपणा आणि कांगावा पुन्हा एकदा जगासमोर उघड झालेला आहे. काल वायुसेनेने ही कारवाई केली होती आणि ज्याच्यामध्ये पाकचं F-16 हे विमान पाडलं होतं. पाकने काल घुसखोरी करत तीन पाकची विमानं F-16 विमानं भारतीय हद्दीमध्ये घुसली होती. त्यानंतर वायुदलाने दिलेल्या प्रत्युत्तरामध्ये पाकचं F-16 हे विमान पाडण्यात आलं होतं. त्याचेच अवशेष आता समोर आलेले आहेत आणि पाकचा खोटारडेपणा उघड झाला आहे.